तर कोकणातले बहुतेक असे गाव आहेत, जिल्हे आहेत, त्यांचे बहुतेक मतलब 99% लोक मुंबईत राहतात. तर त्यांचा कार्यक्रम असतो गावाला, तर त्यांना मीटिंग वगैरे करायला गावी जाऊन जमत नाही, तर ते मोस्टली मुंबईला कुठल्या तरी गार्डनमध्ये मीटिंग वगैरे घेतात. तर मंडळी, आता डिसेंबर वगैरे संपत आला आहे आणि आता कोकणातील बहुतेक वाड्यांच्या वाडी पूजा वगैरे आणि असे एक सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे चालू होतील. तर त्याचंच एक नियोजन म्हणजे नियोजन करायचं असतं. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे संडे आणि आपल्या भावकीची मीटिंग आहे ठाण्याला, तर आपण तिकडे जाणार आहोत. मीटिंगचं टायमिंग 4:30चं आहे, तर मी आता 2 वाजताच निघालो आहे. ट्रॅव्हलिंग करायची आहे मला ट्रेनने, म्हणून गाडी भेटली तर बरे आहे जायला. तर मंडळी, ठाण्याला एका पार्कमध्ये आपल्या भावकीची मीटिंग आहे. तर अशाच मीटिंग या म्हणजे कोकणातील बहुतेक गावांच्या मीटिंग अशाच कुठल्या तरी पार्कमध्ये, दादरला मोठे मोठे पार्क आहेत त्याच्यामध्ये किंवा CSTला पार्क आहेत त्याच्या पार्कमध्ये मिटिंगा होतात. तर तुमच्या पण अशाच मीटिंग होत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आता डिसेंबर वगैरे संपत आला आहे आणि आता कोकणातील बहुतेक वाड्यांच्या वाडी पूजा वगैरे आणि असे एक सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे चालू होतील. तर त्याचंच एक नियोजन म्हणजे नियोजन करायचं असतं, त्यासाठी या मिटिंगा भरवल्या जातात. तर कोकणातले बहुतेक असे गाव आहेत, जिल्हे आहेत, त्यांचे बहुतेक मतलब 99% लोक मुंबईत राहतात. तर त्यांचा कार्यक्रम असतो गावाला, तर त्यांना मीटिंग वगैरे करायला गावी जाऊन जमत नाही, तर ते मोस्टली मुंबईला कुठल्या तरी गार्डनमध्ये मीटिंग वगैरे घेतात. तर तशीच आपली पण मीटिंग आहे आणि काय काय गावांच्या मीटिंग आहेत ना, मोठ्या मोठ्या पार्कमध्ये होतात, दादरसारख्या ठिकाणी वगैरे मोठे पार्क आहेत तर तिथे होतात. तर आपली पण तशी एक मीटिंग आहे, आपली ठाण्याला आहे, म्हणजे सगळ्यांना सोयीस्कर झालं पाहिजे अशा ठिकाणी आहे. तर मग चला आपण मीटिंगला जाऊया. तर मी तुम्हाला दाखवतो आज मीटिंगमध्ये काय काय होईल ते. तर मंडळी, मी आता आहे डोंबिवलीला. तर डोंबिवलीवरून मला डोंबिवली स्टेशनला जायचं आहे, तिथून ट्रेन पकडून मग मला पुढे जायचं आहे. तर मग चला पटापट स्टेशनला जाऊया आणि ऊन पण भरपूर आहे, तर उन्हाच्या आधी आपण तिथे जाऊन पोचूया. तर मला हायवेजवळ आल्यावरती लगेच KDMCची बस भेटले, तर ते स्टेशनला एकदम स्वस्त म्हणजे अल्प दरात सोडते. ही आहे तिकीट तिची. आणि क्राऊड एकदम खूपच कमी आहे. आज संडे पण आहे. I think 4-5 नंतर क्राऊड होईल. तर 2:37ची फास्ट बाकी आहे, तर जाऊया, ते भेटते काय बघू.
तर मी आता ठाण्याला उतरलोय. तर बाकीचे बोलले कॉल करून की ठाण्याला थांबा, आम्ही येतो म्हणून, पण त्यांचा वेट करतोय. सगळे भेटल्यावर ते एकदाच जाऊ मग. तर आता सगळेजण भेटलेत. तर आता इथून आम्ही चाललोय गार्डनमध्ये, तिकडं मीटिंग आहे. आणि हा ईस्टचा एरिया आहे, ठाणे ईस्टचा एरिया आहे हा. तर आता इथे सगळे जमतायत. तर आम्ही आता इथून डायरेक्ट गार्डनमध्ये जाऊ. चला मग. तर मंडळी, हा सर्वोदय गार्डन आहे कोपरी गावमध्ये. तर इथे बहुतेकसा मीटिंग आहे वगैरे. तर छोटा गार्डन आहे, पण स्टेशनच्या एकदम बाजूलाच आहे कोपरी गावामध्ये. तर आम्ही तिथे मीटिंगला आलो. आता सगळेजण जमलेत.
आज प्रथम सगळ्यांचं चांगली तुमची उपस्थिती पाहून मनाला समाधान होईल. ते नेहमीच असतं, पण आज एक विशेष आपण सगळ्यांना आवाहन केलंय की आपण 50 वर्षातून प्रथमच आपला हायस्कूलसाठी शैक्षणिक क्षेत्रात कशा प्रकारे वाटचाल करायची या संदर्भात आज आपण मीटिंग लावलेली आहे. त्यासाठी एक छोटासा कार्यक्रम, मुक्तांगणा नाटक लावलेलं आहे. सगळ्यांचं योगदान महत्त्वाचं आहे, गावपासून मुंबईपर्यंत. जरी गावचे समजा लोक, त्यांना आव्हान सगळ्यांना केलेलं आहे, आपण एखादी देत असतील, बरोबर की नाही, येऊ शकत नसतील, तसे तुम्ही प्रत्येकाने आपापल्या प्रयत्न करायचे.
तर आमची आता मीटिंग संपले.
आणि पुढच्या टायमाला येताना मोबाईल रिपेअरला घेऊन येऊ नये.
आता 7:30 वाजलेत, तर आत्ता मीटिंग संपले. तर आता जाऊ, पुढचं बघू कसं काय ते. काही गावाच्या अजून भावकीच्या मीटिंगा चालू आहेत. तर हे गार्डन चांगलं आहे एकदम, थोडी शांतता पण आहे. चला, आपण आता जाऊया घरी, झालंय लेट. तर सगळे आता घरी निघालेत. खूप लेट झालंय जायला. तर आता डायरेक्ट भेटू स्टेशनला उतरल्यावर. तर आम्ही आता ठाणा स्टेशनला आलोय. आता बघू ट्रेन कितीची आहे ती. तर मी फायनली डोंबिवली स्टेशनला उतरलोय. भरपूर गर्दी होती आणि आता चाललोय ऑटो पकडायला. तर मंडळी, फायनली घरी आलोय मी. थोडी मजा मस्ती पण झाली, सगळं कार्यक्रमाचं नियोजन पण झालं. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. चला मग, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.